जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता सकाळ पण झालेली आहे आणि आ, थंडीचं वातावरण आहे. तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे की आता थंडी सुटलेली आहे आणि स- थंडी सुटल्याच्या नंतर म्हणजे आपलं थोडंसं दुखणं येतच राहतं, सर्दी खोकला ते. तसं माझं पण दुखत होतं, सर्दी आणि ते झालेलं होतं. तर आम्ही चाललो होतो म्हणजे दवाखान्यामध्ये आणि अं, येता वेळेस आम्हाला इथं मोहटा देवीचं मंदिर दिसलं. तर म्हटलं आता पहिले दवाखान्यात जायच्या ऐवजी ना आपण मंदिरात जाऊ दर्शन घ्यायला. पण अं, काही कारणानिमित्तानं म्हणजे आम्ही इकडे आलो अं, दर्शन घ्यायला, पण देवीच्या मंदिराला पण कुलूप लावलेली आहे. त्याच्यामुळे म्हटलं बा आता बाहेरूनच दर्शन घ्यावं लागणार आहे. तर इथं आपली पाण्याची टाकी पण आहे. तर आता आम्ही लगेच हातपाय धुणार आहे. झाडं ते पण बघा ना किती छान आहे इथं.
हम्म, झाडां ते बी भारी.
म्हणजे आपण चाललो होतो खरं खास दवाखान्यामध्ये, तर पण मग इकडं पण देवीचा म्हणजे काहीतरी नवीनच चांगलं का देवीच्या मंदिरात पण यायला भेटलं.
हा ना. टाकी बी मस्त बांधेला,
टाकी पण मस्त बांधलेली आहे.
वरून झाकण बी ठेवून.
आणि पाणी पण एकदम गार आहे, म्हणजे पाणी पिण्यासाठी पण असून.
हम्म, पिण्यासाठी.
आणि कोणत्या पण मंदिरात जात्या वेळेस आहे ना, तर एकदा म्हणजे आपण जरा बाहेरून कुठून आलो ना तर एकदा हातपाय धुतलेच पाहिजे आणि त्याच्यानंतर मंदिरामध्ये गेलं पाहिजे. आणि इथं पहा म्हणजे एकदम जवळपासचा परिसर एकदम मस्त आहे. आणि आपल्या मंदिरा मंदिरापाशी कशी देवीचे झाडं ते लावेले, तसंच इथं पण झाडं लावेले. आणि ही डीकमाळ पण पहा किती मस्त आहे. तर इकडं मंदिराकडे आलो होतो आम्ही, म्हटलं दर्शन घ्यावं. आणि आपलं जसं आपण आपल्या घरच्या मंदिराकडं लावेले का झाडं ते एकदम आजूबाजूला, तशी इथं पण झाडं लावलेले आहे. आणि हे पण झाडं भरपूर मोठे झालेले आहे. इथं देवीचं होम आहे, इकडून देवीची तुळस आणि ते, आणि हे मोठा देवीचं मंदिर आहे.
मंदिर एकदम भारी. हा
मंदिर एकदम भारी. पण आज बुधवार असल्यामुळं मंदिराला म्हणजे कुलूप लावेले ना हो.
हा,
मंगळवारी आणि शुक्रवारी देवीच मंदिराचं उघडं राहतं. चला आता काय आज बाहेरूनच पाय दर्शन घ्यावं लागणार देवीचं.
मंदिर लय भारी बरं बांधेल.
मंदिर लय भारी. आणि देवीची मूर्त पण बघा आपल्या देवीवाणीच एकदम अगदी मस्त आहे. आणि देवीचा मुखवटा पण पहा किती हसरा आहे मस्त.
हा,
मोठा देवीचं मंदिर आहे.
मस्त आहे. मोठा देवीचं मंदिर.
हम्म. इथं तुळस आहे, इथं मंदिरा पुढंच तुळस लावलेली ती. आणि तुळस पण बघा किती छान आहे. तर म्हणजे आपल्या इकडं म्हणजे साईडनाच इकडून झाडं लावलेले आहे देवीच्या मंदिराची इकडं तिकडं.
वरून पाठीमागून
पाठीमागून पण जाते ना.
आहे का जागा?
हा जागा असेल ना माग.
हे झाडं कशाचे आहे?
हे का हे अशोकाचे झाड आहे ना, हे फक्त म्हणजे अशी उंच वाढत आहे.
हा उंच वाढत आहे ना?
हा अशोकाचे आहे ना.
हा
आणि ही इकडं बाकी मग हे डिडोनीचे त्याचे आपल्याला पण आज झाडं लावावं लागते.
आपल्या मंदिरामाग आहे, पण आपले नारळाचे जे
हा आपण नारळ त्याचे लावलेले. आणि देवीच्या मंदिराच्या पाठीमागं पहा मोठा देवीचा म्हणजे असं मस्तपैकी चित्र काढलेलं. आपल्या मंदिराच्या पण पाठीमागं काढलेले हा ना.
हा आपल्या जमीकडे.
हा हे पहा एकदम मस्तपैकी आपल्या मोठा देवीचं मंदिराचं चित्र काढलेले. आणि देवीचं म्हणजे चेहराच किती हसरा आहे, त्याच्यामुळे मंदिरा पुढं तर एकदम भारी आहे सगळं.
हम्म
चला आता अजून आपल्याला पुढं पण जायचंय दवाखान्यामध्ये.
हा
इकडं बदामाचे त्याचे झाड आहे.
जागा भरपूर आहे बरं इकडं, तेच मस्त मोठं.
आणि पौर्णिमाच्या टायमाला इथं पंगत असते ना.
हा राहू दे.
इकडं आपल्या मंदिरापाशी कसे बाकडे ठेवलेले आहे बसण्यासाठी, तर इथं पण बसायला ठेवलेले आहे. आणि इकडं बाकी सगळीकडं मग एकदम मस्तपैकी सावली आहे आणि सगळीकडून झाडं पण आहे, तर एकदम मोकळं पटांगण इथं. तर पहा आपला मोठा देवीच्या मंदिराच्या वरती गणपतीचा पण फोटो आहे. आणि तुम्ही आमचं मंदिर बघितलंच असेल मुकुंदा देवीचं, तर तिथं पण आपण झाडं लावलेले आहे, पण अजून छोटेले आपले तिथलचे झाडं. तर हे झाडं भरपूर दिवसाचे दिसते हा ना,
मोठले भरपूर दिसते मंदिर आहे.
हा ना.
हम्म
तर हे झाडं एकदम मोठं झालेले आहे आणि आपण पण अगदी आपल्या मंदिरापाशी पण असंच करणार आहे हे देवीच्या मंदिर. आणि तर इथं पण एकदम मस्त परिसर आहे. आणि
इकडं पाय ना, वडच झाडं बी लावली पुढे एक.
वडाचं पण आहे ना दोन. मग आता हे वट पौर्णिमा टाळायला इथं महिला येत असेल ना चिंचळगावला.
हा
वडाचं आहे, इकडून नारळाचं पण आहे.
नारळ समोर लावले आपण, जर चौकोन लावले मंदिरात
हम्म आपण सारे बाजून लावले ते नारळाचे, तशी फक्त दोन्हीकडूनच लावले पुढं. आणि बाकी मग आहे ना फुलाचे त्याचे पण भरपूर आहे. पाण्याची टाकी, पाणी पिण्यासाठी पण पाणी इथं.
फुलाची भरपूर. हा
आणि डीकमाळ पण पहा किती मोठी. तर आम्ही चाललो होतो बरं का खरं खास म्हणजे दवाखान्यामध्ये, तर इकडं वैजापूरला जायचं होतं आम्हाला दवाखान्यात. पण मग आम्हाला देवीचं मंदिर दिसलं, तर म्हणलं चला एकदा आहे ना देवीचं दर्शन घेऊन आणि त्याच्यानंतर दवाखान्यामध्ये जाऊ नाही गो.
हा
तर चला आता भरपूर टाइम झालेला आहे, आपल्याला पण निघावंच लागेल.
चल
तर पहा आता इथं म्हणजे आम्ही मंदिराच्या अंगात गाडी आणली होती आणि आता आम्ही लगेच निघालेलो आहे. चला ना
चल
चप्पल घाल. इकडं पुढं मिरच्या ते लावलेलं आहे वाटतं हा ना.
पुढे.
हे काय इकडं मल्चिंगवर
हा आत्ता लागून
आताची डाळिंब पण आहे वाटतं.
डाळिंब लावलं वाटतं.
तर हे पहा मंदिरा पुढंच आपलं म्हणजे मिरच्या आणि डाळिंबाची लागवड झालेली आहे आत्ताच, नवीनच आहे. आणि इथं छोटीशी दुकान पण आहे, पण आज ती बंद आहे, कारण की आपलं मोठं देवीचं मंदिर फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी चालू असतं, त्याच्यामुळे मग दुकानदारवाल्या बाबांनी पण आज दुकान बंद ठेवलेली.
तर पा आता आम्ही गाडीवर पण बसलेलो आहे आणि लगेच निघालो होतो, कारण की थंडीचे सगळ्यांना दुखणं येतच राहते. तर शंभूचे पप्पा म्हणे अजून थंडी लागली पण नाही, लगेच तुला दुखणं आलं का?
थंडी अजून फुटायला लागली आता.
हा ना, कस काय कोण म्हणजे अरे आम्ही दिवाळी एवढं पाणी बदल झाला त्याच्यामुळे झाली काय कोणी.
त्याच्यामुळं.
हम्म. तर पा आम्ही आता चाललो दवाखान्यामध्ये. तर आलेलो आहे मंदिरापाशी आणि आता मंदिरापासून चाललेलो पण आहे. तर म्हणलं आता घरी आलो होतो. तर चाललो आता घरी आणि दवाखान्यातून पण म्हणजे दवाखान्यात पण इतकं टाइम नाही लागला, आम्हाला थोडी गर्दी होती तर लवकर घरी आलो. आणि आता शंभूची बाप कशी पळत येते गाडी दिसल्याच्या नंतर तो येते का नाही. आता पवन ते एखाद्या वेळेस बकऱ्या घेऊन जायला असं, पण मग शंभू पापडी लगेच येणार आहे आता पहा पळतच. चल ना खायला घे खायला तर रडत बसत. इकडून आले पा डिस्कून ते. चाल चल बापडी शंभू का शंभू डिस्को मारू नका ना.
ए मार नको ना.
तर पहा आता आम्ही घरी पण आलो होतो आणि आता जायचंय कापूस याचायला. हा डिस्को कापूस यायचा ना, तर आम्हाला जायचंय आता कापूस याचायला. तर ते गेलेलं आहे पुढं. तर म्हटलं चला आता जेवण बिवण करून जाऊ लगेच. तर आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.